विजापूर रोडवरील भीमरत्न संस्थेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहामध्ये साजरी करण्यात आली.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त भीमरत्न बहुउद्देशीय संशोधन संस्था विजापूर रोड सोलापूर यांच्या वतीनं कंबर तलाव या ठिकाणी उत्सव सोहळा साजरा करण्यात आला. या ठिकाणी संस्थेच्या वतीनं पारंपरिक वाद्य बँडच्या तालावर भीमगीतं सादर करण्यात आली. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांच्या पुतळ्यास रिपाईचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या हस्ते तसंच कुमार चंदनशिवे, बसवराज कोळी, पवन थोरात, श्याम कदम, अतुल नागटिळक, शिवराज पुल्लूर, प्रभाकर शहापुरे आदींच्या उपस्थितीत पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं.
संस्थेचे आधारस्तंभ तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सोलापूर शहराचे अध्यक्ष अतुलभाऊ नागटिळक यांच्या नेतृत्वाखाली बी टी एम हे जे मंडळ आहे, हे मंडळ गेल्या दहा वर्षापासून विजापूर रोड परिसरातच नव्हे तर संपूर्ण शहरामध्ये फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराची धार, यांच्या विचाराचा वारसा या मंडळाने जोपासण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि निश्चितच मंडळाच्या माध्यमात मंडळाच्या माध्यमातून प्रबोधनाचं काम गेल्या अनेक वर्षापासून सोलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. या मंडळाचं वैशिष्ट्य की सर्व जाती धर्माचे लोक अतुल भाऊच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करतात. बाबासाहेबांची विचारधारा असेल, महात्मा फुलेंची विचारधारा असेल, तथागत गौतम बुद्धांची विचारधारा असेल, छत्रपती शाहू महाराजांची विचारधारा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची विचारधारा असेल, ही विचारधारा जोपासून खऱ्या अर्थानं राष्ट्रीय एकात्मता जपण्याचं काम या मंडळानं केलेलं आहे.
दरम्यान प्रमुख अतिथींचा सन्मान सोहळा संस्थेच्या वतीनं करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्सव समितीचे अध्यक्ष रवी चिंचोळ, बापू गव्हाणे, अजय काकडे, महादेव गायकवाड, महेश खडाखडे, रितेश टिकले, रेणुकुमार पुल्लूर, अमय शिंदे, अमर माने, रोहित कमळे, रितेश कोळी, सुनील शेतसंधी, अण्णा कोळी आदींनी मेहनत घेतली.